एक महत्त्वाची बातमी, बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीमध्ये ठाकरेंची सेना आणि मनसेची युती होणार असल्याची माहिती आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंच्या युतीचं हे पहिलं पाऊल आता यामुळे पडल्याचं बोललं जात आहे. बेस्ट पतपेढीची अठरा ऑगस्टला निवडणूक होणार आहे आणि या निवडणुकीमध्ये ठाकरे सेनेची बेस्ट कामगार सेना आणि मनसे कर्मचारी सेना एकत्र लढणार असल्याची माहिती मिळते. अधिकची माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी निवृत्ती बाबर यांच्याकडून. निवृत्ती, काय सांगाल, बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीमध्ये ठाकरे सेना आणि मनसेची युती होणार असल्याचं स्पष्ट होत आहे?
नक्कीच बेस्ट पतपेढीची पंचवार्षिक निवडणूक जी आहे ते अठरा ऑगस्टला पार पडणार आहे आणि या निवडणुकीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचं आणि मन महाराष्ट्र नवनिर्माण बेस्ट कर्मचारी सेनेचं जे आहे ते उत्कर्ष पॅनल आहे आणि या दोन्ही सेनेंची जे आहे ते एकत्रित पॅनल जे आहे ते उभं केलेलं आहे. आपण पाहतोय की गेल्या अनेक दिवसांपासून दोन्ही बंधू एकत्रित येणार अशा चर्चा सुरू होत्या, परंतु बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीमध्ये जे आहेत हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. The best employees cooperative credit society निवड ही निवडणूक जी आहे ती अठरा ऑगस्ट रोजी पार पडणार आहे आणि या बेस्ट बेस्टच्या निवडणुकीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेची बेस्ट कामगार सेना आणि महाराष्ट्र निर्माण महारा मनसेची महाराष्ट्र नवनिर्माण बेस्ट कर्मचारी सेना यांची जी आहे ते युती झालेली आहे आणि त्यांचं उत्कर्ष पॅनल असणार आहे आणि बेस्ट कामगारांच्या प्रश्नांसाठी खरं तर ही निवडणूक असणार आहे आणि अठरा ऑगस्ट रोजी ही निवडणूक पार पडणार आहे.
हम्म हम्म हम्म
त्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर आतापर्यंत ठाकरे दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित येणार अशा चर्चा सुरू होत्या, परंतु दुसरीकडे आपण पाहतोय की स्थानिक निवडणुका ज्या पतपेढ्यांच्या आहेत अशामध्ये ठाकरे बंधूंची एकत्रित येण्याची चर्चा जी आतापर्यंत सुरू होती, परंतु आता एकत्रित जे आहे ते पहिलं पाऊल हे म्हणू शकतो, कारण की बेस्ट मुंबईमध्ये अत्यंत महत्त्वाची मानली जाते आणि त्याच निवडणुकीमध्ये.
हम्म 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 अगदी नक्कीच नक्कीच धन्यवाद निवृत्ती दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.